पहा, आज आपण खूप सोप्या पद्धतीने मराठी वाक्यांचे इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. फक्त थोडं विचार करा. वाक्य वाचल्यानंतर वाक्य कोणत्या काळातील आहेत ते विचार करायचा आहे. पाहायचं, तो काल आला नव्हता, तो काल आला नव्हता, तो आज आला नाही. म्हणजे हे दोन्ही वाक्य नकारार्थी आहेत, पण कोणत्या काळातील आहेत? हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहेत. आला नव्हता काल म्हणजे भूतकाळ आणि आजही तो आला नाही म्हणजे आला नाही, हे देखील साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य. जर साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आणि प्रश्नार्थक वाक्य असतील तर वाक्यामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद येतो. डीड हे सहाय्यकारी क्रियापद केव्हा येतो? साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी. जर साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साधा भूतकाळ आणि होकारार्थी वाक्य असायला पाहिजे तर क्रियापदाचे दुसरे रूप. पण साध्या भूतकाळातील वाक्य आहे, पण साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आणि जर प्रश्नार्थक वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद. डीड आलं, क्रियापदाचे पहिले रूप. बघा, तो काल आला नव्हता. एक नंबरला कर्ता घ्यायचा आहे, तोला ही. कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद. इथं did not येणार आहे. DID did, NOT not. Did नॉटचं संक्षिप्त रूप काय आहे? Didn't. DID did, N apostrophe T. इथं बघा, ओचा लोप झालेला आहे. डिडंट हे संक्षिप्त रूप आहे. प्रत्येक वेळी did not, did not न म्हणता डिडंट म्हणा. He didn't come. COME come हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Come, came, come. He didn't come yesterday. YESTERDAY, yesterday म्हणजे काल. He didn't come yesterday. तो आज आला नाही. एक नंबरला कर्ता ही, कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद didn't. DID did, N apostrophe T. हे डिडंट, did नॉटचं संक्षिप्त रूप आहे डिडंट आणि क्रियापदाचे पहिले रूप. He didn't come. COME come. He didn't come today. TODAY, today म्हणजे आज. येस्टरडे म्हणजे काल, टुडे म्हणजे आज, टुमारो म्हणजे उद्या. He didn't come yesterday. He didn't come today.
मला असं वाटतं, इंग्रजीत काय म्हणायचं? मला असं वाटतंला I think so. I, THINK think, THINK think, I think so म्हणजे मला असं वाटतं. I think so, I think so. सरळ जा, सरळ जा. जा हे क्रियापद आहे, एक नंबरला घ्यायचं आहे. जाला गो, GO गो म्हणजे जाणे आणि सरळला straight, STRAIGHT, straight म्हणजे सरळ. Go straight. ओरडू नको, ओरडू नको, नको हे वाक्य नकारार्थी वाक्य आहे आणि हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. या अगोदर मी did सांगितले. डीड हे साध्या भूतकाळामध्ये आणि डू हे साध्या वर्तमान काळामध्ये. हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे, म्हणजे इथं डोंट येणार आहे. DON'T. Do नॉटचं बघा, डू आणि नॉट असं न लिहिता हे संक्षिप्त लिहायचं. डू नॉटचं संक्षिप्त रूप आहे डोंट आणि ओरडूला शाउट, SHOUT, shout म्हणजे ओरडणे. Don't shout म्हणजे ओरडू नको. माझ्याकडे बघ. बघ हे क्रियापद आहे. LOOK look म्हणजे बघणे. बघ, लुक, कडेला ॲट, लुक ॲट, माझ्याला मी, look at me, look at me. रडू नको हे वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. नको म्हणजे नकारार्थी वाक्य, म्हणजे इथं do not येणार आहे. Don't, DON'T, don't. रडणेला cry, CRY cry म्हणजे रडणे. Don't cry म्हणजे रडू नको. दरवाजा उघड, दरवाजा बंद कर. इथं उघड हे काय आहे? क्रियापद आहे. बंद कर हे काय? क्रियापद आहे. क्रियापद एक नंबरला घ्यायचंय. उघडला ओपन, OPEN, open म्हणजे उघडणे. ओपन the, दरवाजाला the door, open the door, DOOR door म्हणजे दरवाजा. Open the door. दरवाजा बंद कर. बंद करला क्लोज, CLOSE, close म्हणजे बंद करणे. क्लोज दरवाजाला the door, the door, DOOR door. Close the door. घर स्वच्छ कर. स्वच्छ करणे हे काय आहे? क्रियापद आहे. Clean, CLEAN, clean म्हणजे स्वच्छ करणे. क्लीन घरला the house, clean the house.
Clean the house. देवपूजा कर. Worship, WORSHIP, worship God, GOD God म्हणजे देव. वर्शिप गॉड म्हणजे देवपूजा कर. एक ग्लास पाणी आण. पाणी आण. आण म्हणजे bring, BRING, bring म्हणजे आणणे. BRING bring हे क्रियापद एक नंबर आलेलं आहे. ब्रिंग मी म्हणजे मला किंवा bring a glass, GLASS glass, bring a glass of water. A glass of water म्हणजे एक ग्लास पाणी. A glass of water, WATER, water म्हणजे पाणी, ब्रिंग म्हणजे आणणे. Bring a glass of water. काही चुकीचे नाही. Nothing, NOTHING, nothing wrong, WRONG wrong म्हणजे चुकीचे. नथिंग रॉंग म्हणजे चुकीचे नाही, अजिबात नाही. NOT not at all, not at all, अजिबात नाहीला not at all, not at all. मला दे. देला गिव, GIVE give म्हणजे देणे. मलाला मी, गिव मी म्हणजे मला दे. वाईट नाही. नॉट म्हणजे नाही, BAD bad म्हणजे वाईट, not bad म्हणजे वाईट नाही. काळजी घे, साफ कर. काळजी घेला टेक केअर म्हणतात. TAK take म्हणजे घेणे, टेक केअर म्हणजे काळजी, टेक केअर म्हणजे काळजी घे. TAKE take म्हणजे घेणे, CARE care म्हणजे काळजी, टेक केअर. साफ कर. CLEAN clean up. साफ कर म्हणजे क्लीन अप. मला फोन कर. Call me, CALL call me, call me म्हणजे मला फोन कर. कमीत कमी at least, AT at, LEAST, at least म्हणजे कमीत कमी. उत्तर दे म्हणजे मला उत्तर दे. Answer, ANSWER, answer म्हणजे उत्तर. आन्सर मी म्हणजे मला उत्तर दे. खूप छान. TOO too, GOOD good, too good म्हणजे खूप छान.
लवकर उठ, दात घास. Get up, GET get. Get up म्हणजे उठणे, उठ. Get up early, EARLY early म्हणजे लवकर. गेट अप म्हणजे उठ, अर्ली म्हणजे लवकर. Get up early, लवकर उठ. दात घास, brush your teeth. BRUSH brush, your YOUR your, teeth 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 म्हणजे दात. Brush your teeth. तुला चहा पाहिजे का कॉफी पाहिजे? हे आहे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य, कारण मी तर सध्या विचारत आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य म्हणजे इथं सहाय्यकारी क्रियापदाने सुरुवात होणार आहे. मग साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. Do you, do you want, WANT want म्हणजे पाहिजे, तुला पाहिजे का? Do you want, do you want tea, TEA tea म्हणजे चहा. चहा पाहिजे का coffee? Tea or coffee, or coffee, COFFEE coffee. Or म्हणजे किंवा, चहा किंवा coffee. Do you want tea or coffee? Do you want tea or coffee? दूध पी, जेवण कर. दूध पिला, पी म्हणजे drink, DRINK drink. दूधला milk, MILK milk म्हणजे दूध. Drink milk, drink water. पाणी पी असेल तर ड्रिंक वॉटर. जेवण कर, have a meal, HAV have, a meal MEAL, have a meal, have a meal. चहा खूप गोड झाला आहे का? चहा कसा झालेला आहे? खूप गोड झाला आहे का? Is, IS is, is the tea, EIS is म्हणजे आहे, झाला आहे का? Is the tea, TOO too, SWEET sweet म्हणजे गोड. Is the tea too sweet? Is the tea too sweet? Is the tea too sweet? बघा, चहा कसा झाला आहे? मी चहा करून दिले तुम्हाला, तो कसा झाला आहे? मी कॉफी करून दिली असेल तर कॉफी कसा झाला आहे? चहा कसा झाला आहे? How is the tea? HOW how म्हणजे कसा. How is the tea?
जर कॉफी दिली असेल तर how, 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 is, is म्हणजे आहे. How is the coffee? COFFEE. How is the tea? How is the coffee? चहात साखर कमी आहे का? Is tea low in sugar? IS is म्हणजे आहे. Is tea, LOW low. आपण बघा, लो शुगर, हाय शुगर म्हणतो आपण. Is tea low in sugar? SUGAR, sugar म्हणजे साखर. वेळ संपली. Time up, time's up. TIME time म्हणजे वेळ. Time's up. काही हरकत नाही. काही हरकत नाहीला इंग्रजीमध्ये नेव्हर माइंड म्हणतात. NEVER, never mind. MIND mind. Never mind. त्याला उशीर होतोय म्हणे. He says he is late. He says, he SAYS says. साध्या वर्तमान काळामध्ये एक वचनी कर्त्यासाठी एस किंवा ES प्रत्यय लागतो. इथे लागलेला आहे बघा. He says he is late. He is late. LATE late. He says he is late. He didn't come yesterday. He didn't come today. I think so. Go straight. Don't shout. Look at me. Don't cry. Open the door. Close the door. Clean the house. Worship God. Bring a glass of water. Nothing wrong. Not at all. Give me. Not bad. Take care. Clean up. Call me. At least. Answer me. Too good. Get up early. Brush your teeth. पहा, आपण मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार केलेलं आहे, ते आपण शिकायचंय आणि त्यानंतर आपल्याला इंग्रजी वाचता आलं पाहिजे. त्यासाठी हे सरावासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि वाक्य तुम्ही वाचा. Do you want tea or coffee?
How is the tea? How is the coffee? Drink milk. Have a meal. Is the tea too sweet? Is the coffee too sweet? Is tea low in sugar? Time's up. Never mind. He says he is late.